करकंबपासून काही अंतरावर असणाऱ्या बार्डीच्या फॉरेस्टमध्ये MS मराठीची टीम या ठिकाणी पोहोचली आणि तेथील जे वृत्तांकन आहे, तिथला जे समस्या आहे, चाऱ्याचा पाण्याचा प्रश्न, तो मात्र गंभीर आहे.
मुक्या प्राण्यांच्या चाऱ्यासाठी जरी खर्च केला तरी फार मोठं पुण्याईचं काम.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. आपण सध्या टेंभुर्णीपासून करकंब आणि करकंबपासून काही अंतरावर असणारं बार्डीचं जंगल. या फॉरेस्टमध्ये काही वनगाई आहेत, काही प्राणी आहेत. या सर्वांची देखभाल करत तर एकीकडे उन्हाळा आणि उजनी धरण सुद्धा कोरडं झालंय, परंतु या परिस्थितीमध्ये इथले ज्या वनगाई आहेत, इथले जे प्राणी आहेत, त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा, चाऱ्याचा प्रश्न खरं तर गंभीर आहे. माणसाला सांगता येतं मला तहान लागली, भूक लागली, परंतु मुक्या जत्रावाने कोणाला सांगायचं हा मोठा प्रश्न आहे. जवळपास 1200 एकरापेक्षाही जास्त असणारं असं हे बार्डीचं फॉरेस्ट आणि या फॉरेस्टमध्ये आपण सध्या आलेलो आहोत. महाराज, काय सांगाल, सध्या या जंगलामध्ये किती जनावर आहेत, वनगाई असतील किंवा प्राणी असतील, यांची सध्या देखभाल कशी केली जाते?
या बारडी जंगलामध्ये जवळजवळ 200 ते 250 वन
बर.
पुन्हा हरणाचे कळप आणि काही प्राणी यांना पावसाळ्यात कशी तरी सोय होते, पाऊस पडल्यामुळे चारा होतो. पण ज्यावेळेस उन्हाळा लागतो तिथून पुढं पाक जून परत पाऊस पडेपर्यंत त्यांना कसलीच चाऱ्याची सोय नसते.
आता सध्या काय प्रश्न आहे चाऱ्याचा, पाण्याचा?
आता सदा चाऱ्याचा हा भयंकर मोठा प्रश्न.
बर. तुमच्या माध्यमातून, तुमच्या मठाच्या माध्यमातून किंवा तुमच्या माध्यमातून काय त्यांची सोय केली?
त्यांना आम्ही पाण्याची सोय केली होती.
बर.
आता दुसरंही त्यांना पाण्याची मदत करत आहे.
बरं. आपल्याला बोरचं पाणी आहे का?
हा, इथं मठात बोर.
बोरचं. मग त्या बोरचं पाणी तुम्ही तिथं हौदामध्ये केले?
हा, बोरचं पाणी आम्ही सोडत होतो.
बर.
आताही दुसरे जण मदत करतात.
मग तुम्ही इतर जणांना काय सांगाल? कारण माणसाला सांगता येतं मला भूक लागली, मला पाणी प्यायचंय, तसं या जनावरांना सांगता येत नाही. तुम्ही इतर भाविकांना काय सांगाल?
की ह्या मुक्या प्राण्यांसाठी त्यांना चाऱ्याची सोय व्हावी.
बर.
जे काय दानशूर व्यक्ती असतील किंवा कोण आपला काय बर्थडे साजरा करत असतील, त्यांनी इतर असा जास्त खर्च तिकडं न करता मुक्या प्राण्यांच्या चाऱ्यासाठी जरी खर्च केला तरी फार मोठं पुण्याईचं काम.
परंतु असल्या परिस्थितीमध्ये त्यांनी जगायचं कसं, जगायचा संघर्ष कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि या मठाच्या माध्यमातून सुद्धा आव्हान करण्यात येते की आपण जेवढं होईल तेवढं आपण त्यांना चाऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल तर आपण इकडे माणसाला प्यायला पाणी नाही अशी विदारक परिस्थिती असताना आपण बार्डीच्या जंगलामध्ये पाठीमागच्या बाजूला जर बघितलं तर जनावर आहेत.
या जनावरांना काही इथले नागरिक असतील, ज्यांना समाजसेवक आहेत, असे लोक दानशूर आहेत, असे लोकांना चाऱ्याचा प्रश्न करतात आणि काही थोड्याफार तर प्रमाणात त्यांना चारा मिळतोय, पण पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. आपल्यासोबत खुश मुलांनी वनसेवक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
वनसेवक.
खरं तर हे बारडीचं जंगल किती एकराचं आहे, कशा पद्धतीने इथं शासनाकडून स्कीमा मिळतात का आणि कशा पद्धतीने या ठिकाणी जनावरांचं पालन पोषण केलं जातंय का, हे आपण विचारणार आहोत. दादा, काय सांगाल, किती एकराचं हे जे बारडीचं जंगल आहे, किती एकराचं आहे?
हे जवळजवळ 107 हेक्टरचं आहे.
बर.
हा.
बर.
आणि हा त्याला लगतच अजून खरातवाडी, मेंढापूर, पुन्हा इकडं तुळशी, पुन्हा
मोठं आहे.
आपलं मोहोळच्या हद्दीतलं आष्टी गायरान आहे.
बर. तर साधारणतः या फॉरेस्टमध्ये हे जनावर जे आहेत यांना वन अधिक वन जे असतील, वन खातं, हे काय सेवा यांना करतंय का?
आता काय सेवा, ही जनावरं बी भरपूर झालेली आहेत, त्याच्यामुळं हे जरा सर्रास हे पाळीवमध्ये मोडतात.
पाळीवमध्ये.
हा. आणि
मग ह्याला कोण मालक आहेत का ह्याला?
मालक तसं म्हणजे काय म्हणजे हेच नाही ना.
बर.
असं का कुणी बी हुसकून लावलं तर ते शेवटी कसं आहे, कुठला शेतकरी काय कोण थांबू देत नाही.
बर.
कुणी काटाड्या हे कर किंवा कंपाऊंड कर, त्याच्यामुळे इथं सुरक्षित जागा असल्यामुळे ते इथं स्थायिक होऊ शकते.
बर. मग तसं जर बघितलं तर त्या बैलाच्या दोऱ्यात किंवा जे वनगाय आहे त्या दोरा कंडा बिंडा असं काय दिसत नाही. ते साधारणतः असे मला वाटतं भटकंती करणारे असतील असं वाटत नाही का तुम्हाला?
हा, भटकंतीत मग पुन्हा त्यांची ती अशी येण वाढत गेली ना.
येण वाढत गेले.
हा, येण वाढत गेल्यानंतर पुन्हा कोण दारा दावं हे म्हणा.
या फॉरेस्टमध्ये सध्या वनगायपेक्षा दुसरा अजून कुठले प्राणी आहेत का?
हा, हरण काळवीट आहेत, घोरपडे आहेत, ससा आहेत.
बर.
पुन्हा इथं पक्ष्यांचं म्हणजे पोपट आहेत. पोपटांना तर ते सुरक्षित जागा आहे इथं खंडोबा देवळाजवळ असते, वर असते.
बर बर. शासनाकडून काय असं वनासाठी काय येते का, स्कीम वगैरे असते का, किंवा रोजगार हमी असेल किंवा काही खड्डे असतील किंवा चारे असतील, पाणी स्तोत्र थांबून राहण्यासाठी काय शासनाकडे नियोजन केले का?
हा, आहेत की बंधारे आहेत, हे माती बंधारे केलेले आहेत.
बर. बर.
आता पुन्हा अजून या पावसाळ्यात पुढचं काय अजून नियोजन असलं तर होते.
बर बर. साधारण तुम्ही इथली देखभाल कशा पद्धतीने करताय की झाडं जपण्यासाठी? कारण सध्या आता वाळून गेलेले चित्र आहे, तर यासाठी झाडं जपण्यासाठी किंवा गाई राखण्यासाठी काय प्रयत्न शासनाकडून होतात?
हा, होतात की, म्हणजे संरक्षण करतो ना आम्ही. आणि पहिलं कसं होतं, स्थायिक लोक जरा जळणाला ह्याला त्याला त्रास देत होती, पण आता ह्या गॅसमुळं पूर्ण कंट्रोल झालं.
वृक्षतोड थांबली.
ते भरपूर म्हणजे आता कोण असं एखादं झाड वाऱ्यानं पडलं तरी त्याला हात लावत नाही.
थांबले. बरं, ह्या बार्डी ग्रामपंचायत बार्डीमध्येच मोडतंय ना हे? मग काय शासनाकडून काय स्कीम वगैरे येतात का इथं, काय प्राण्यासाठी जतन करण्यासाठी किंवा हिरवं राहण्यासाठी किंवा कुठल्या काय स्कीम येतात का?
हा, येतात की.
येतात.
पण आता सर्रास कसं आहे, हे वृक्ष लागवड ही म्हणा जरा ही झाडोरा बी ही आहे, भरपूर दाट आहे इथं.
दाट आहे.
आणि त्यात पुन्हा लावायचं म्हणलं तर ती सक्सेस होत नाही.
मला प्रश्न इथला पाण्याचा चाऱ्याचा गंभीर आहे, याकडे गोरक्षक असतील किंवा यांनी लक्ष घालणं गरजेचं असं तुम्हाला वाटतंय?
मी एक बारडी ग्रामस्थाच्या वतीनं बोलतो की या ठिकाणी हे जे जनावर आहेत त्या जनावरांच्या पुढं आता मोठा चाऱ्याचा प्रश्न आहे. कारण जे झाडीत जे भटकंती करत जनावर आलेत किंवा लोकांनी सोडलेले आहेत, हे वन विभाग काय म्हणतो की बाबा हे आमचं काय वन्यजीव म्हणून नाही आणि जे काही जनावर इथे येतात आणि इथं थांबतेत, कारण त्यांना आश्रयाला मोठं क्षेत्र असल्यामुळं आणि पावसाळ्यात इथं भरपूर खायला बियायला मिळतं, परंतु आता ह्या कंडिशनला उन्हाळ्यात आणि दुष्काळी परिस्थितीत या ठिकाणी त्यांना खायलाच काय मिळत नाही आणि ते खायला मिळत नसल्यामुळं त्या ह्या बारडीच्या शेतकऱ्यांना सुद्धा मोठा त्रास होतो ह्या जनावरांचा. कारण जे काय पिकं ह्यांनी जोपासलेले असतात शेतकऱ्यांनी, त्यामध्ये हे सगळेच्या सगळे हे आपले टोळधाडीसारखं हे सगळे हे जे जनावर आहेत त्या रात्रीच्या अटॅक करतात, त्याच्यामुळं पिकं सगळीच्या सगळी उद्ध्वस्त करून टाकतात. ते काय दयामाया करत नाहीत अजिबात सुद्धा, जर घुसली तर सगळं उद्ध्वस्तच करून टाकतात. त्याच्यामुळे इथं ह्या जनावरांना चाऱ्याची सोय होणं एक महत्वाचा विषय आहे. आणि हा चाऱ्याचा विषय म्हणजे बारडी ग्रामस्थ तर काय करू शकणार नाहीत, परंतु जे काय दानशूर पशुप्रेमी आहेत त्यांनी या बारडीच्या जंगलामध्ये वाढदिवस वगैरे साजरा न करता तिथला कमी खर्च करून किंवा आणखीन कुठल्या सामाजिक संस्था आहेत, समाजसेवी संस्था आहेत, त्या संस्थांनी या बारडी येथील जनावरांना एक आपल्या ह्या आपण म्हणतो गोधन, गोधनासाठी किंवा आपले हे जे काय प्राणी आहेत त्यांच्या संरक्षणासाठी चाऱ्यासाठी त्यांना मदत करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तर आपण जर पाहिलं तर सध्या या जर बघितलं तर नुसतं आपण जर बघितलं तर सगळीकडे असं वाळून गेलेलं आहे आणि यातच जे जनावर आहेत, जे आहेत जनावर त्यांची खरं तर दैना आहे आणि खरं तर माणसाला भूक लागली सांगता येत, जनावराला भूक लागली सांगता येत नाहीये. परंतु दानशूर व्यक्तीने सुद्धा या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपण फुल नाही फुलाची पाकळी, कारण जनावर जगतील तरच भारत देश जगणार आहे. कारण या देशी जनावर असतील किंवा वन्य जनावरे असतील यांचं संगोपन करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी दानशूर वाकाने पुढे यावं आणि या मुख्य चित्रांना जो पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न आहे तो मात्र या ठिकाणी थोड्या होण्या प्रमाणात सोडवला पाहिजे असे ग्रामस्थाकडून सध्या माहिती मिळते. आणि हे सगळ्यात मोठं असणारं असं हे बारडीचं जंगल, आपण या जंगलामध्ये येऊन आपला बड्डे करून जर जनावरांना चारा दिला तर इथले मुख्य जनावर आपल्याला नक्कीच आशीर्वाद दिल्याशिवाय लाभणार नाही.